तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील द्वारकादास श्यामकुमार महाराष्ट्राचं महावस्त्र दालन या- या महावस्त्र दालनाचं उद्घाटन एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी मराठी अभिनेत्री अ, प्राजक्ता माळी यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे.
स स स इकडे छान स्माईल.
आणि द्वारकादास श्यामकुमार यांचे जे मालक आहेत माहेश्वरी यांच्या वतीनं त्यांच्या आवडीची साडी या ठिकाणी खरेदी करण्यात आलेली आहे आणि याच प्रसंगी मोठ्या प्रमाणात त्यांचे फॅन फॉलोअर्स या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
Yes, done.
तर कोणती साडी त्यांना आवडणार आहे ही या ठिकाणी दाखवलेली आहे आणि
थोडं मागे.
त्याच्यामध्ये कमीत कमी आपल्याकडे दहा ते बारा कलर अवेलेबल असतात. तुम्हाला जो पॅटर्न आवडेल ते सांगा, तो पाठवतो.
तर डिझाईन पॅटर्न यानुसार
आणि थोडी तुमची पण पसंत आयडिया द्या की या टाईपमध्ये ते पण प्रोव्हाइड करतो.
तर ग्राहकांच्या पसंतीनुसार या ठिकाणी
ही चंदेरीमध्ये येते, एकदम लाईट वेट कागदा सारखी साडी, हातात घेऊन बघा. ही ओरिजिनल चंदेरी आहे, light weight.
Original Chanderi, light weight अशा विविध प्रकारच्या साड्या या ठिकाणी दाखवण्यात आलेल्या आहेत.
एम एन बंद कर. अरे अरे, कम करते थोडं कम. हे चंदेरीचाच पॅटर्न आहे, त्याच्यामध्ये बुट्टीवाला आणि ओरिजिनल.
तर प्राजक्ता माळी या ठिकाणी साड्या खरेदी करत असल्यामुळे त्यांचे फॅन फॉलोअर्स या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
काही जण महेश्वरी म्हणतात, काही जण चंदेरी म्हणतात. पॅटर्न सेम तोच आहे. महेश्वरी पण हा सेम कॉन्सेप्ट असतो महेश्वरी. हे एकदम नाजूक बॉर्डर मध्ये नाही का, लाईट वेट छोटी बॉर्डर. हा महेश्वरी, ही जी छोटी बॉर्डर असते ना, हा महेश्वरीचा पॅटर्न असतो.
चेहऱ्यावरची जी उत्सुकता आहे साड्या बघण्याची, ती आपल्या सर्व महिलांच्या चेहऱ्यावर कायम असते.
चंदेरी का होईल.
खूप सुंदर सुंदर साड्या आहेत, ते सर त्यांना दाखवत आहेत.
सॉफ्ट सिल्क ही ओरिजिनल सॉफ्ट सिल्क, हे पण एकदम लाईट वेट असते, सॉफ्ट सिल्क, सॉफ्ट सिल्क. त्याच्यामध्ये पटोलाची पण डिझाईन येणार आणि बुटी आणि बॉर्डर पाहिजे ते पण मिळेल.
प्रत्येक साडी न्याहाळून पाहत आहेत. प्युअर सिल्क सेक्शनच्या दालनामध्ये आपण आहोत आणि इकडे तुम्ही बघा पूर्ण गर्दी.
हे सगळं सॉफ्ट सिल्क ओरिजिनल म्हणजे प्युअर हँडमेड आहेत मॅडम, हाताने बनतात सगळं.
येत नाही ना तुमच्या, येत नाहीये ना माझा फोन?
थोडा
थांब जरा.
तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीमध्ये एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी द्वारकादास श्यामकुमार महाराष्ट्राचे महावस्त्र दालन याचं उद्घाटन मराठी चित्रपट अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्या हस्ते झालेलं आहे आणि प्राजक्ता माळी या ठिकाणी त्यांच्या आवडीच्या असणाऱ्या साड्या या ठिकाणी खरेदी करत आहेत. त्र्याहत्तरावी शाखा आहे. एकोणीसशे शहात्तर पासूनची जी परंपरा आहे ती कायम या ठिकाणी जपण्यात आलेली आहे. तळेगाव दाभाडे मावळ परिसरातील नागरिकांना चिंचवड पुणे या ठिकाणी जाण्याची वेळ येत होती, पण नुकतीच या ठिकाणी शाखेचं ओपनिंग झाल्यामुळे सकाळपासून महिलांची पुरुषांची मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे आणि साडी खरेदी करण्यासाठी उपस्थित झालेली आहे.
बॉर्डर रेग्युलर चालतात आणि आता एडिशनल बनवलेलं. कलर कॉम्बिनेशन एकदम सुंदर आहे आणि लेटेस्ट.
तर त्यांना आवडलेली साडी या ठिकाणी बाजूला काढण्यात आलेली आहे.
हँडलूम साडी हे पण एकदम चापून चोपून बसणारी साडी आहे, प्युअर सिल्क आहे आणि हा कलर आहे फिरता कलर, म्हणजे न्यू कलर आहे. आणि हे जी बुटी आहे ना मॅडम, हे शेवटपर्यंत येणार पूर्ण साडी. त्यामध्ये हा एक कलर कॉम्बिनेशन एकदम अल्टिमेट लेवल. कसा आहे कॉम्बिनेशन
एक्सप्रेशन.
दिसायला पण आहे ना ही साडी एकदम अल्टिमेट. कलर कॉम्बिनेशन एकदम हटके. ठीक आहे ना, ते पण ट्राय करा. अरे की सेम कॉम्बिनेशन में छोटी काट भी देखो बाजू में, ही सेम कलर कॉम्बिनेशन में छोटी काट.
त्यांना जी साडी आवडत आहे त्याबद्दल त्या मागणी करत आहेत. ते दादा त्यांना साडी दाखवत आहेत.
तर या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या अभिनेत्री प्राजक्ता माळी यांना दाखवण्यात येत आहेत आणि त्या या ठिकाणी का काही साड्या त्यांनी घेतलेल्या आहेत आणि साडी दाखवत असताना या ठिकाणी त्यां प्राजक्ता माळी यांचे फॅन फॉलोअर्स या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर तळेगाव दाभाडे हद्दीमध्ये द्वारकादास श्यामकुमार महाराष्ट्राचे महावस्त्र दालन त्र्याहत्तरावी शाखेचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. उत्सुकतेने या ठिकाणी साड्या पाहत आहेत. मार्केटमध्ये नवनवीन रंगाच्या नवनवीन डिझाईनच्या ज्या साड्या आहेत या साड्या या ठिकाणी उपलब्ध आहेत. महिलांच्या चेहऱ्यावर या ठिकाणी अत्यानंद आहे.
हा पण खूप कलर चालतो. सेल्फ सेल्फ मध्ये आहे ना एक हा कलर आणि तुम्ही तो पाहिला ना आता, त्याच्यामध्ये हा एक रंग.
प्रत्येक साडीवर त्या डिस्कशन करतायत, त्यामधलं वेगळेपण शोधत आहेत.
कलर आपण एकदम म्हणजे जे मार्केटमध्ये भेटतोय ना, वेगळा बनवतो, कारण आपण स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग आहे.
साडी बघून त्या खूप खुश झालेल्या आहेत.
हा पण एक सुंदर कलर, याच्यावर गोल्डन ज्वेलरी.
चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन कॅप्चर करण्याचा मी प्रयत्न करते. त्यांचा आनंद,
हा एक कलर आहे त्याच्यात.
जा जो आनंद आपल्या सर्व महिलांच्या चेहऱ्यावर असतो तोच आनंद त्यांच्या चेहऱ्यावर.
डिझायनर साड्याही या ठिकाणी त्या पाहत आहेत.
त्याच्यावर पुरे
प्रत्येक साडी आवडीने पाहत आहेत.
आता सध्या एक हा ट्रेंड मध्ये चालू आहे, tissue silk pattern, tissue silk.
Dwarkadas Shyamkumar, महाराष्ट्रातील त्र्याहत्तरावी ब्रांच, खास मावळकरांच्या आग्रहास्तव
आणि ह्याच्या बरोबर आपण रेंज पण एवढी मॅनेज केली आहे ना मॅडम की एकदम आपली रेंज कुठे पण चेक करा, इथे रेट
तळेगाव दाभाडे येथे. डिस्कशन चालू आहे.
हे सगळं tissue silk pattern original handloom colour match
त्या म्हणत होत्या की त्यांची आई सुद्धा द्वारकादास यांनी खरेदी करायची आणि त्या लहान असताना कळत नकळत द्वारकादास श्यामकुमार यांच्या साड्या
सगळ्यात जास्त चालणारा कलर हा.
नक्कीच पुणेकरांच्या हृदयामध्ये घर केलेले द्वारकादास श्याम.
तर काय सांगाल, अभिनेत्री या ठिकाणी साड्या खरेदी करते, तुम्हाला कसं वाटतं?
छान वाटतं, आम्हाला बघायला मिळालं, प्र- प्रत्यक्ष प्रा- प्राजक्ता माळींना बघायला मिळालं इथे.
जर त्या साड्या खरेदी करतात, तुम्हाला काय वाटते?
त्यांना आवडत असेल द्वारका द्वारकादास मध्ये.
तर काय नाव तुमचं?
ज्योती कारळे.
तर काय सांगाल, कसं वाटतं तुम्हाला?
ते पण आपलं लाईफ टाईम
खूप छान वाटतंय. खूप छान छान व्हरायटीज आहे साड्यांच्या आणि खूपच मस्त सर्व.
सगळं आपण आईस्क्रीम कलर बनवतो.
तर अभिनेत्री प्राजक्ता माळी या ठिकाणी द्वारकादास श्यामकुमार तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील जे महावस्त्र दालन आहे यामध्ये अ, साडी खरेदी करत आहेत आणि स्वतः अ, द्वारकादास श्यामकुमार अ, दालनाचे जे मालक आहेत माहेश्वरी यांना या ठिकाणी साडी दाखवत आहेत आणि सर्व त्यांना पसंत पडलेल्या साड्या या ठिकाणी बाजूला काढण्यात येत आहेत आणि त्यातच महिलांची आवड असते ती साड्या खरेदी करण्याचा महिलांना एक आनंद असतो.
ओरिजिनल गडवाल.
बरं, काय सांगाल, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय, एकदम सुंदर साड्या आहेत, व्हरायटीज भरपूर आहेत, खूपच छान वाटतंय बघून.
तर अभिनेत्री प्राजक्ता माळी त्यांना ज्या साड्या आवडतात त्या साड्या बाजूला काढण्यात येत आहे आणि नवनवीन व्हरायटी या ठिकाणी दाखवण्यात येत आहे. स्वतः जे द्वारकादास श्यामकुमार वस्त्र दालनाचे मालक माहेश्वरी आहेत, या ठिकाणी ते सोबत उपस्थित राहून त्यांना साड्या दाखवत आहेत आणि हा क्षण पाहण्यासाठी अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्या जे फॅन फॉलोअर्स आहेत ते उपस्थित झालेले आहेत. बरं, काय वाटतंय, कसं इथं आल्याबद्दल?
खूप छान वाटतंय.
काय प्राजक्ता माळी सोबत साड्या खरेदी करण्यासाठी आलात, बरं हा क्षण कसा वाटतो?
खूप सुंदर वाटतंय.
नाव काय तुमचं?
श्रद्धा भोसले.
तर अशा पद्धतीनं सर्व महिला या ठिकाणी.
हॉस्पिटलचा स्टाफ आहे.
आम्ही इकडे हॉस्पिटलमधला स्टाफ आहोत, त्याच्यासाठी प्राजक्ता माळी इथे आल्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत साडी खरेदी करायला आलेलो आहोत. खूप छान वाटतंय, व्हरायटीज पण खूप छान छान आहेत इकडे आणि इतकं मोठं शोरूम आज तळेगाव सारख्या ठिकाणी झालं याचा फार मोठा आनंद होतोय.
बरं, मुळे मॅडम कुठे आहेत?
मुळे मॅडम आमच्या सध्या हॉस्पिटलमध्ये पेशंट पाहत आहेत.
तर तर काय सांगाल, अभिनेत्री या ठिकाणी साड्या खरेदी करताय, कसा कसा अनुभव आहे?
मला पण खूप सुंदर अनुभव आहे आणि आयुष्यातील सगळ्यात पहिला अनुभव आहे. मी स्वतः या ठिकाणी शूटिंगसाठी आले आहे, यूट्यूबर आहे आणि द्वारकादास श्यामकुमारच्या बऱ्याच शाखा मी कव्हर करते आणि इथे मला त्यांच्यासोबत शूट करताही येतं आणि प्रत्यक्षात डोळे भरून पाहता येतं, याचा खूप आनंद आहे.
नाव काय तुमचं?
माझं आरती आणि माझ्या चॅनलचं नाव आहे आरती स्पेशल.
तर या ठिकाणी आरती आलेले आहेत, ते पण हा क्षण पाहताय. तर कुठलीही महिला दुकानामध्ये खरेदी करण्यासाठी आल्यानंतर तिला एक उत्सुकता असते की आणखी छान, आणखी छान, अशीच असाच अनुभव या ठिकाणी प्राजक्ता माळीचा आहे. प्रत्येक पॅटर्न डिझाईन ते या ठिकाणी पाहत आहेत. बर, कसा अनुभव आहे, काय सांगाल?
ऍक्च्युली मी राहायला इथेच आहे, पण आम्ही खास प्राजक्ता माळीला पाहायला आलेलो आहे आज.
बर,
शॉपिंगला आम्ही येऊ नंतर.
ते साडी खरेदी करतायत, हा क्षण कसा वाटतो तुम्हाला?
खूप सुंदर.
नाव काय तुमचं?
दीपा राऊत.
तर अनेक महिला आहेत, त्यांनाही या ठिकाणी अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्यासोबत खरेदी करण्याचा आनंद घ्यायचा आहे.
साडीचं महत्त्व आणि त्यामधले वेगळेपण शोधण्याचा प्रयत्न करत आहेत त्या, जसं आपणही करतो.
हा एक मॅचिंग बघा.
आपणही दुकानामध्ये गेल्यानंतर ही साडी माझ्याकडे आहे तर दुसरी साडी कोणती नवीन आली आहे हे विचार, ते सेम
तर लेटेस्ट डिझाईनच्या ज्या साड्या आहेत या सर्व साड्या या ठिकाणी दाखवण्यात येतात.
अभिनेत्री, मराठी सिने अभिनेत्री प्राजक्ता माळी
तुमच्याकडे बघायला सांगू
कलर पण काहीतरी म्हणजे वेगळा लागतो. त्याच्यामध्ये हा एक कलर बॉर्डर एकदम अतिशय सुंदर कलर आहे.
किती आवडीने ती प्रत्येक साडी पाहत आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद वाढतच चाललेला आहे. माझ्यासोबत तुम्हीही नक्कीच हा एन्जॉय करत असताल. या व्हिडिओतून मला तुम्हाला एकच सांगायचंय, प्रत्येक महिला ही सारखीच असते.
MAVAL चोवीस तास युट्यूब.
साडी हा तिचा सॉफ्ट कॉर्नरच असतो.
झाले आता आपण फॅन्सी
आता त्यांनी फायनल काढलेल्या साड्यांमधून त्या
फॅन्सी कलेक्शन, थोडासा फॅन्सी डिझायनर.
तर साड्यामधले सगळेच डिझाईन या ठिकाणी प्राजक्ता माळी पाहत आहेत आणि महिलांमध्ये पण एक आनंदाचं वातावरण या ठिकाणी आहे.
मनापासून आवडणाऱ्या अभिनेत्री, मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी, मी खास यांच्यासाठी ही खासी जत्रा पाहत असते. त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे तो खरंच आपल्याला जाणवत असेल की इथे आल्यानंतर तुम्हालाही खरेदी करताना काय घ्यावं काय नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो.
त्यांच्या पाठीमागे.
डिझायनर साड्या पाहत आहेत आता, या पूर्ण डिझायनर साड्या.
तर या ठिकाणी रवींद्र आप्पा भेगडे यांचं कुटुंबीय या ठिकाणी उपस्थित झालेलं आहे. प्राजक्ता माळी सोबत साड्या खरेदी करण्याचा हा आनंद आहे. बघ, काय साड्या खरेदी करण्याचा अनुभव काय सांगा?
विचारू का?
हा नाही, तुम्ही इथं हा क्षण बघताय, काय वाटतंय, काय नाव तुमचं?
माझं नाव मुग्धा आहे आणि खूपच छान साड्या आहेत, म्हणजे एवढ्या युनिक साड्या आहेत इथे, कुठल्या पण प्रकाराच्या, म्हणजे इंडियामधल्या कुठल्याही स्टेटमधल्या साड्या इथे तुम्हाला अवेलेबल आहेत, कुठल्याही सगळ्या व्हेरायटीज अवेलेबल आहेत, जसं की तुम्ही सगळे बघू शकता. आणि विविध कलर्स पण आहेत. तर सगळ्यांनी मस्त शॉपिंग करायची, मस्त एन्जॉय करा आणि भरपूर साड्या साड्या विकत घ्या, त्या पण एकदम स्वस्तमध्ये.
तर अशा पद्धतीनं या ठिकाणी ही ही साडी प्राजक्ता माळी यांना आवडलेली आहे, कारण त्यांच्या
हे नेट मध्ये
प्राजक्ताला फरसाण देऊ इच्छिते.
ही नेट साडी.
त्याच्याबरोबर रेडीमेड ब्लाऊज. ऍक्च्युली हा पॅटर्न कसं असतो, पार्टीवेअर असतं ना,
कारण एवढ्या मोठ्या घोळक्यामध्ये माझा नंबर लागणं मुश्किलच आहे.
त्याचा ब्लाऊज हा आहे बघा, रेडीमेड आहे. अशी थोडी बनारसी बनारसी
वाव, एकदम सुंदर.
मध्ये एकदम स्टोन नाही, बॉर्डर आणि पल्लाला स्टोन येणार आहे, कारण मधून एकदम सिम्पल सोबत म्हणजे जास्त भरले पण टगमग दिसते, म्हणून मध्ये आपण त्याला सिम्पल ठेवली. आणि हा त्याचा डिझायनर ब्लाऊज
प्रत्येक साडी आवडीने आणि पारखून बघत आहेत.
सुंदर पीस
तर अनेक साड्या या ठिकाणी अभिनेत्री प्राजक्ता माळी यांनी पाहिलेल्या आहेत आणि द्वारकादास श्यामकुमार महावस्त्र दालनामध्ये आल्यानंतर कोणती साडी घ्यावं यामध्ये मुळातच कन्फ्यूज होऊन जातं.
ही एक रजवाडी म्हणून साडी आहे, जयपूरची साडी. साडीचं नावच रजवाडी ठेवलं.
एक से बढकर एक डिझाईन असणारे जे
ही लेरिया मारवाडी स्टाईल.
डिझाईन असलेल्या ज्या साड्या आहेत या ठिकाणी पाहत आहेत.
आणि आम्ही सगळं तुमचा हास्य जत्रा बघतो बरं का, एक पण एपिसोड मिस करत सगळं
हो, आम्ही खास तुमच्यासाठी बघतो. आणि
बर, या ठिकाणी त्यांनी साड्या घेतलेल्या आहेत. त्यांना साड्या खरेदीचा अनुभव कसा होता आम्ही हा प्रश्न त्यांना विचारणार आहेत.
काश्मीरी वर्क, काश्मीरी काश्मीरी वर्क हा कलर आणि एक मॅडम आपण आहे ना, आता कसं आहे, हा वर्क बनवायला लोक बाहेर जातात, पाच ते सात हजार रुपये खर्च येतो. म्हणून आपण साडी सहित आपण आणि नुसतं साडी बारा तेरा हजाराला आपण सगळं कॉन्सेप्ट करून एकदम आपलं म्हणजे पब्लिकला कमी ह्याच्यात बसावं सगळं आणि त्यांचा वेळ पण वाचावं म्हणून खूप सुंदर काम केलेलं आहे बघा. ही साडी आणि पूर्ण ब्लाऊज आरीवर रेडी ब्लाऊज. नुसतं ब्लाऊज करायला गेलो ना बाहेर सात ते आठ हजार रुपये खर्च येतो. आपण बारा तेरा हजारला एक बारा हजाराची साडी आहे, आपण तेरा तेरा हजारला ब्लाऊज सहित. हा एक बघा, हे पण साऊथ इंडियन म्हणजे लग्नामध्ये जे नेसते ना साड्या, याला हे पण आपण बॉर्डर म्हणजे आपण स्वतः लावतो, पूर्ण साडीला लेस बॉर्डर लावलेली आहे.
तर प्रत्येक साडी या ठिकाणी बारकाईने पाहत आहेत आणि
हँडलूम आणि त्याला ब्लाऊजला सुद्धा तो सेम वर्क करतो. आणि
बापरे, बास, आता मी कन्फ्युज होणार.
बर बरं या ठिकाणी इतक्या साड्या दाखवण्यात आलेल्या आहेत की स्वतः अभिनेत्री प्राजक्ता माळी कन्फ्यूज झालेले आहेत.
एक एपिसोड मध्ये तुम्ही कल्याणी कॉटन वर एक साडी खूप साडी तुमची फोटो बघून बघून कस्टमर आले, ही साडी पाहिजे आम्हाला. हा, आणि ते जे मंडळ मंडळाचे जे हे असते ना, त्याचं शंभर शंभर साडीचं ऑर्डर, आम्हाला तशी साडी पाहिजे, तीच साडी पाहिजे.
तर तर साडी खरेदी करण्याचा त्यांचा अनुभव कसा होता आम्ही जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी अभिनेत्री प्राजक्ता माळी आहेत, यांना द्वारकादास श्यामकुमार महावस्त्र दालना. मॅडम, कसा अनुभव होता तुम्हाला इतक्या साड्या दाखवल्या?
तुम्ही लाईव्ह स्ट्रीम, तुम्ही लाईव्ह करताय? लाईव्ह ना, पूर्ण वेळ लाईव्ह चाललंय ना, चालू होतं बॅकग्राऊंड म्युझिक.
काय सांगाल नेमकं म्हणजे
कन्फ्युज व्हायला होतं, इतक्या छान व्हरायटी आहेत आणि अ, इतक्या प्रेमाने दाखवता येते, त्यामुळे कन्फ्युज होते. आणि द- दोन्ही गोष्टी आहेत ना, इथे तुम्हाला इंडियन साडीज पण मिळतात, लाईक कोर इंडियन स्टाईल आणि एक वेस्टर्न स्टाईल, त्याला थोडंसं design, pattern, light weight, authentic, पारंपरिक, अशा सगळ्या व्हरायटी असल्यामुळे कन्फ्युज व्हायला होत आहे. सो आता
तुम्ही जी साडी घालताय त्याच साड्या महिला घालत असतात, त्यामुळे द्वारकादास श्यामकुमार महावस्त्र डेपो मधनं किती साड्या घेतल्या आज?
<laughs> अजून घेतले नाही, ते ठरतंय आता, आता फायनल कळेल मला.
पण तुम्ही कन्फ्यूज झालेला मी पाहिले की ही घेऊ का ती घेऊ, काय घेऊ, काहीच सुधारणा असं झालं तर काय सांगाल?
हो, असं होतच ना डेफिनेटली. काही काही साड्या खूप आवडत आहेत, परंतु ते रंग आहेत आपल्याकडे, काहींचे काठ आपल्याकडे आहेत, काहींचा पॅटर्न आहे, मग ते सोडून दुसरं काहीतरी घेऊया. कधी कधी कार्यक्रमांमध्ये नेसलेलं आहे, मग ते खूप व्हायरल झाले ते फोटो, त्यामुळे ते स्किप करायला लागतंय. असं खूप काय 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 होतंय. सो मी सातत्यानं साड्याच भरपूर कार्यक्रमांमध्ये नेसते, त्याच्यामुळे अ, काही काही पॅटर्न झालेले तर ते स्किप करून वेगळं काहीतरी आपल्याला घ्यायचंय असं डोक्यात आहे. सो let's see, कारण अ, आहे तर खूपच सुंदर सगळ्या साड्या, फक्त जे पूर्वी मी नेसून झालेलं आहे ते स्किप करून वेगळं काहीतरी घ्यायचं असा मानस आहे. Let's see.
बर, तुमचे चाहते तुम्ही साड्या खरेदी करताना जवळून पाहत पाहत फार आनंदी झाले, त्यांना काय शुभेच्छा द्याल?
माझं लक्षच नाही त्यांच्याकडे, मी फक्त साड्या बघण्यातच मग्न आहे.
तरी पण त्यांना तुम्ही जशा साड्या खरेदी केल्या,
हा.
तुम्ही त्यांना साड्या खरेदी करण्याबाबत सांगताल ना काही?
बिलकुल, माझं असं म्हणणं आहे, आपली हिंदू संस्कृती आपण टिकवून ठेवली पाहिजे आणि साड्या बिड्या हे आपण अजिबात सोडलं नाही पाहिजे. आणि त्याला फार आहे ना एक शास्त्रीय कारण आहेत. साड्या आणि धोतर आपल्या आपल्या संस्कृतीमध्ये का आहे त्याचं शास्त्रीय कारण आहे, त्यामुळे ते कधी आपण मिस आउट नाही केलं पाहिजे. त्यामुळे फक्त सणासमारंभांना नाही, मी तर सांगते नॉर्मल आयुष्यात सुद्धा आहे ना तुम्ही साडी नेसली पाहिजे.
बरं, त्र्याहत्तरावी शाखा ही माहेश्वरी कुटुंबियांची जी द्वारकादास श्यामकुमार महाराष्ट्राचं महावस्त्र दालन आहे, शंभरावी व्हावी याबद्दल काय शुभेच्छा?
मी आधीच शुभेच्छा दिल्यात त्यांना की शंभरावी लवकरात लवकर काढा आणि काही त्याला वेळच लागणार नाही. I am sure ते लवकरच ते पूर्ण करतील. एवढेच आहेत ना, एवढाच काढला ना बाजूला?
आता बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
एक लाईट वेट मध्ये अजून एक होती का? लाईट वेट मध्ये काही होतं का? नाही ना?
हा, लाईट वेट एक लाईन आली काढी ती ना, फॅन्सी डिझाईनर.